मालेगावचे मोहम्मद अमीन मोहम्मद फारुख यांनी धुळे लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून केला अर्ज दाखल. याबाबत वृत्त असे की दोन हजार चोवीस साली लोकसभा निवडणुका नुकत्याच होऊ घातलेल्या निवडणुका पार पडत असून फॉर्म भरण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने आज दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी मालेगाव येथील मोहम्मद अमीन मोहम्मद फारुख यांनी आपला अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला. यावेळी अशफाक शेख साहेब, अब्दुलभाई, हवीदभाई, अमीन शहबाज, मोहम्मद सिल अन्सारी, जावेद शेख, हिरो तीन गुण आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरताना उपस्थित होते. येत्या काळात गेल्या दहा वर्षात खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी कोणतेही विकास कामे केल्याचा आरोप केला अपक्ष उमेदवार मोहम्मद अमीन मोहम्मद फारुख यांनी केलेला आहे. युवकांना रोजगार, नोकरी, शेतकरी यांचे विविध प्रश्न आणि रस्ते, गटारी, पाणी असे विविध प्रश्न सोडवण्यासाठी माझी उमेदवारी आहे, असे मोहम्मद अमीन मोहम्मद फारुख यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी वीस मे रोजी सर्व मतदार बंधू भगिनी यांनी मला मोठ्या मताधिक्याने विजयी करा, असेही आवाहन केले आहे.
फारूक है. मैं एक अपक्ष उम्मीदवार से एक फॉर्म भरा हूँ और एक फॉर्म जो है वंचित बहुजन के नाम से, वंचित अघाड़ी के नाम से भरा हूँ. हो सकता है कि उनका जो है मुझे भी ये भी फॉर्म मिल जाए, क्योंकि वरिष्ठ लोगों से मेरी बातचीत चालू थी और मैं एक्स कारपोरेटर भी दो मरतबा मालेगांव से नगर सेवक रह चुका हूँ. मैं फॉर्म अपक्ष से भरा हूँ, एक वंचित बहुजन से.